श्री स्वामी समर्थ. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. अशा या शंभोची महाशिवरात्री सव्वीस फेब्रुवारी रोजी येणार आहे. तर या शिवरात्रीला आपण काय केलं म्हणजे आपल्या पदरात पुण्य मिळेल आणि आपल्या जीवनाचं सार्थक होईल. बघा, हा शिवशंकर अगदी भोळा आहे आणि या भोळ्या शंकराला प्रसन्न करून घेणं ही तितकंच सोपं आहे. जर आपण मनापासून याची सेवा केली, याला शरणागत झालो तर शंभर टक्के शिवशंकर आपल्यावर प्रसन्न होतील आणि आपल्या मनोइच्छित सगळ्या कामना पूर्ण करतील. तर या व्हिडिओमध्ये आज आपण सव्वीस फेब्रुवारीला जी महाशिवरात्री येत आहे त्या महाशिवरात्रीनिमित्त आपण काय सेवा केल्या पाहिजे आणि काय सेवा केल्याने आपल्याला काय पुण्य मिळते या सगळ्या गोष्टींबद्दल सविस्तर चर्चा करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. हर हर महादेव अशी कमेंट नक्की करा. तर बघा, सव्वीस फेब्रुवारी रोजी महाशिवरात्री आहे. या शिवरात्रीच्या दिवशी आपल्याला काय करता येईल, कोणती सेवा केल्याने आपल्या पदरात पुण्य मिळेल? तर महत्त्वाचं म्हणजे आपण जर आपल्या जवळ एखादं शंकराचं मंदिर असेल तर त्या शंकराच्या मंदिरात जाऊ शकता. तिथे आपण पंचोपचार शंकराची पूजा करू शकता. आता शंकराला आवडणाऱ्या कोणत्या जे पत बिल्वपत्र आहे किंवा का बाकीच्या काही गोष्टी आहे शंकराला शंकराला आवडणाऱ्या, त्या गोष्टी आपल्याला अर्पण करायच्या आहे. तर मंदिरात गेल्यानंतर आपल्याला प्रथमतः जलाभिषेक करायचा आहे. त्यानंतर आपण पंचामृताने देखील स्नान घालू शकतो, दुधाने देखील सा स्नान घालू शकतो. कच्च्या दुधाचं स्नान आपण शंकराच्या पिंडीवर घातलं तर आपल्या आरोग्याच्या ज्या काही समस्या असतात त्या समस्या दूर होण्यास मदत होत असते. त्याचप्रमाणे आपला चंद्र देखील बलवान होत असतो. कुंडलीतील चंद्र बलवान म्हणजे आपलं मनाचं जे आरोग्य आहे, मानसिक आरोग्य आपलं या कृतीने ठीक होत असतं. म्हणजे शंकराला तुम्ही दुधाचा अभिषेक करू शकता. त्याचप्रमाणे आपण जर आपल्या घरामध्ये पितृदोष असेल, आपल्याला असं जाणवत असेल किंवा कुणी सांगितलं असेल तर या दिवशी जर आपण शंकराला काळे तीळ पाण्यामध्ये टाकून काळे तीळ वाहिले तर आपल्याला पितरांपासून शांती मिळत असते किंवा आपले पितृ तृप्त होत असतात. त्याचप्रमाणे एखाद्याला आर्थिक चणचण असेल, कर्ज डोंगर झाला असेल तर अशा वेळेस आपण जर या दिवशी शंकराच्या पिंडीवर उसाच्या रसाचा अभिषेक केला तर आपल्याला आपली आर्थिक परिस्थिती सुधारताना नक्कीच मदत होत असते. त्याचप्रमाणे जर आपण डाळिंब असते त्या डाळिंबाचा रस जर पिंडीवर त्याने अभिषेक केला तर त्याचा सुद्धा आपल्याला फायदा बघायला मिळत असतो. अशा प्रकारे आपण या सेवा करू शकतो. शंकराच्या पिंडीवर आपण एकशे आठ बिल्वपत्र वाहून शंकराचं नाव घेऊन आपण ओम नमः शिवाय म्हणून हे बिल्वपत्र देखील वाहू शकतो. एकशे आठ संख्येमध्ये तुम्ही काही वाहू शकता, तांदूळ वाहू शकतात, मूग वाहू शकतात, काळे तीळ वाहू शकतात, पांढरे तीळ वाहू शकतात. त्याचप्रमाणे दुसऱ्या जे शंकराला आवडणाऱ्या गोष्टी असेल, फुलं पण तुम्ही या दिवशी एकशे आठच्या संख्येने वाहू शकतात. त्याचप्रमाणे आपल्याला जर पठणामध्ये काही करायचं असेल तर आपण रुद्राभिषेक करू शकतो. रुद्राभिषेकाचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, म्हणून महाशिवरात्रीच्या दिवशी आपण हे रुद्राभिषेक घेऊ शकतो. शिवमहिम्न स्तोत्राचं वाचन आपण करू शकतो. शिवतांडव स्तोत्राचं वाचन करू शकतो. कालभैरवाष्टक देखील आपण या दिवशी घेऊ शकतो. हनुमानजीची देखील पूजा आपण या दिवशी करू शकतो, कारण हनुमानजी सुद्धा शंकराचंच एक रूप आहे, त्यामुळे त्यांची देखील पूजा करणं या दिवशी योग्य ठरेल. त्याचप्रमाणे जर आपल्याला शिवलीलामृताचा अकरावा अध्याय वाचता आला तर आपण तो देखील वाचू शकतो. खूप महत्त्व, अनन्यसाधारण असं या अध्यायाचं महत्त्व आहे. त्याचप्रमाणे जर आपल्या मुलं कोणी एखादे परीक्षा देत असेल किंवा परीक्षेत जा आपल्याला एखाद्या परीक्षेत पात्र व्हायचं असेल तर त्यावेळेस आपण बेलाच्या पानाला मधल्या देठाला आपण मध लावून आणि त्यावर तांदूळ चिपकून आपण देवाला ते वाहू शकतो. अशा प्रकारचे हे शिवपुराणात सांगितलेले काही पर्याय आणि उपाय आहे. या दिवशी आपल्याला संपूर्ण दिवस उपवास करायचा असतो. रात्रीचं आपल्याला जागरण करायचं. महाशिवरात्री रात्रीचंच याला जास्त महत्त्व दिलेलं आहे. रात्रीच्या रात्री आपण जागरण करून शिवाचं नामस्मरण, शिवाचं भजन, पूजन, अर्चन या दिवशी करू शकतो. त्याचप्रमाणे उपवास करून पूर्ण हा उपवास आपल्याला दुसऱ्या दिवशी सोडावयाचा असतो. सगळ्यांनीच उपवास धरला तर चांगला असतो, फलाहार केला तर चांगलं, नाही तर आपल्या पद्धतीने आपण उपवासाला जे पदार्थ खातो ते पदार्थ आपण खाऊ शकतो. अनन्यसाधारण अशा या महाशिवरात्रीला महत्त्व आहे आणि हेच महत्त्व जाणून घेऊन आपण या सगळ्या सेवा केल्या तर या दिवशी शिवतत्व अतिशय जागृत असतं आणि त्या त्या दिवशी ती ती सेवा केल्यावर आपल्याला त्याची फळप्राप्ती नक्कीच होत असते. याचबरोबर असं सांगितलं जातं, मान्यता आहे की या दिवशी शिवपार्वतीचा विवाह झाला होता, त्यामुळे संपूर्ण परिवाराला आपण या दिवशी पूजू शकतो. पूर्ण पिंडीवरच शंकराचा पूर्ण परिवार आहे, त्यामुळे आपण या गोष्टी करू शकतो. आता शिवपिंडीवर आपण काय वाहू नये. आपल्या घरात शिवपिंड जर असली तर शिवपिंड जर असली तर त्याला नंदी आपल्या घरामध्ये नको आहे. देवाऱ्यामध्ये, मंदिरामध्ये चालतो पण देवाऱ्यात चालत नाही. त्याचप्रमाणे नाग नागासहित जी शिवपिंड असते ती शिवपिंडसुद्धा चालू शकत नाही. त्याचप्रमाणे आपण कोणत्या गोष्टी वाहू नये शंकराला. शंकराला हळदी कुंकू आपण पिंडीवर वाहू नये. पार्वतीला वाहिलं तर चालतं पण शंकराच्या पिंडीला हळदी कुंकू वाहू नये, हे निषिद्ध आहे. त्याचप्रमाणे आपण तुळशीचं जे रोप, तुळशीचं जे पान आहे ते तुळस आपण शंकराला वाहू नये. अशा गोष्टी आपण लक्षात ठेवल्या पाहिजे, जेणेकरून आपल्याला त्याचे उलटे परिणाम भेटणार नाही. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. थोडक्यात आणि मस्त माहिती दिलेली आहे आपल्या परि परिवाराला ही माहिती तुम्ही फॉरवर्ड करू शकता किंवा आपल्या मित्रमैत्रिणींना देखील फॉरवर्ड करू शकता. पुण्याचा एक भाग आहे तो. आपल्यामुळे जर कुणी सेवा केली तर त्या आठ टक्के पुण्य आपल्याला लाभत असतं. त्यामुळे सेवा करा आणि मेवा घ्या. श्री स्वामी समर्थ.